नमस्कार. आज आपण भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जे काही सेवा क्षेत्राची जी भूमिका आहे या विषयावर आपण चर्चा करू. तर ह्यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण सेवा क्षेत्र म्हणजे काय आहे आणि सेवा क्षेत्राचं वर्गीकरण कोणकोणत्या गटामध्ये केलं जातं यावर आपण चर्चा केली आहे. आणि तदनंतर आज आपण या ठिकाणी भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये सेवा क्षेत्राची जी काही भूमिका आहे त्या विषयावर आपण चर्चा करूया. तर सेवा क्षेत्र जे आहे ते भारताच्या अर्थव्यवस्थेच्या आर्थिक विकासातला अतिशय महत्त्वाचा असा घटक आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये सेवा क्षेत्राची भूमिका आणि सेवा क्षेत्राचं योगदान विचारामध्ये घेता भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये सेवा क्षेत्राची सर्वात जास्त योगदान असलेलं जगामध्ये भारत हे आठव्या क्रमांकाचं राष्ट्र आहे. म्हणजे या भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासामध्ये एकूण राष्ट्रीय उत्पन्नाचा जो काही वाटा आहे, रोजगार निर्मिती आहे, परकीय गुंतवणूक आहे, निर्यातीचा वाढत जाणारा वाटा आहे, या सगळ्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर भारतीय अर्थव्यवस्था जगातल्या विकसनशील देशाच्या तुलनेमध्ये सर्वात वेगाने वाढ करणारी, विकासाला चालना देणारी अर्थव्यवस्था म्हणून जगातले सगळे देश जे विकसित देश आहेत ते भारताकडे त्या जागतिक महासत्तेच्या दृष्टीने आता आपल्याकडे ते पाहत आहे. म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर देखील या सेवा क्षेत्राच्या भूमिकेमध्ये महत्त्वपूर्ण झालेला आहे. म्हणजे तंत्रज्ञानाच्या वापरामुळे देखील सेवा क्षेत्र जे आहे हे मोठ्या फार प्रमाणामध्ये विकसित झालं आणि त्याची भूमिका देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. तदनंतर आता आपण विचार करूया की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जी काही सेवा क्षेत्राची जी काही भूमिका आहे, जो रोल आहे, जे काही योगदान आहे ते कसं आहे. तर स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर सेवा क्षेत्राचा वाटा एकूण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये जो आहे तो आता वाढलेला आहे. ही त्याची महत्त्वपूर्ण भूमिका ठरलेली आहे की अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या दृष्टीने सेवा क्षेत्राची जी भूमिका आहे ही महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे सेवा क्षेत्राचं जे योगदान आहे हे योगदान देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये हे वाढलेलं आहे. यावरून आपल्या लक्षामध्ये येतं की सेवा क्षेत्र हे महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं क्षेत्र ठरलं आहे. आपण पाहिलं की 1950 आणि 51 ह्या दरम्यान एकूण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये GDPमध्ये सेवा क्षेत्राचं योगदान त्या कालखंडामध्ये कमी होतं आणि त्यावेळेला शेती क्षेत्राची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली होती. परंतु आत्ताची स्थिती आपल्याला हे सांगता येतं की 1999 आणि 2000चा जर कालखंड जर पाहिला आणि 1950 आणि 51चा जर कालखंड जर पाहिला तर याही दोन्ही क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्रामध्ये झपाट्याने घट झालेली आहे आणि सेवा क्षेत्रामध्ये झपाट्याने वाढ झालेली आपल्याला दिसून येते.
आणि म्हणून जो काही कृषी क्षेत्राचा वाटा आपण म्हणालो होतो की 1950 आणि 51च्या दरम्यान तो जवळपास 56%च्या आसपास होता, म्हणजे 55.9% आणि सेवा क्षेत्राचा वाटा त्या कालखंडामध्ये 14.9% होता. आताचा जर वाटा जर पाहिला आपण, म्हणजे वाटा जर पाहिला तर तो वाटा वाढलेला आहे, आहे का नाही? आणि म्हणून 1990 आणि 91चा जर कालखंडाचा जर विचार जर केला तर देशांतर्गत उत्पादनामध्ये कृषी क्षेत्राचा जो वाटा आहे तो 32.2% होता आणि द्वितीय क्षेत्राचा वाटा हा 27.2% होता. तर तृतीय क्षेत्राचा जर वाटाचा जर विचार जर केला तर तो वाटा 40.6%वर गेलेला आहे. म्हणजे 1990च्या नंतर सेवा क्षेत्राची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आणि सेवा क्षेत्राचं जे एक योगदान आहे ते देशांतर्गत उत्पादनामध्ये जास्त आहे. 2011 आणि 2012चा जर विचार जर केला तर 2011 आणि 12च्या विचारानुसार शेती क्षेत्राचा जो वाटा आहे तो 16.38%पर्यंत घटला आणि सेवा आणि उद्योग क्षेत्राचा जो काय वाटा आहे तो 29.34%ने, तर सेवा क्षेत्राचा वाटा हा 54.27%पर्यंत वाढलेला आहे. म्हणजे ह्या एकंदर आकडेवारीवरून आपल्याला लक्षात येतं की एकूण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये, एकूण देशांतर्गत उत्पादनामध्ये सेवा क्षेत्राचा वाटा जो आहे तो वाटा सातत्याने वाढत गेलेला आहे. अर्थातच जगातील विकसित देशाच्या तुलनेमध्ये सेवा क्षेत्राचा जो काही हिस्सा आहे तो 70%पेक्षा जास्त आहे आणि हा पल्ला जो आहे तो अजूनही भारत सातत्याने गाठत आहे. म्हणून आपल्याला असं म्हणता येतं की जगातल्या काही विकसित देशाच्या पंक्तीमध्ये किंवा विकसित देशाच्या पातळीवर भारत येत्या काही कालखंडामध्ये येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. हे या सेवा क्षेत्रावरून आपल्याला स्पष्ट करता येतं. दुसऱ्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष आपल्याला वेधता येतं की सेवा क्षेत्रामुळे रोजगार निर्मितीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. म्हणजे रोजगार निर्माण करण्यामध्ये देखील सेवा क्षेत्राचा जो वाटा आहे तो वाटा हा महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे रोजगार निर्मितीच्या बाबतीमध्ये जर विचार जर केला तर शेती क्षेत्रामध्ये रोजगार निर्मितीच्या दरामध्ये आता घट झालेली आहे. तर सेवा क्षेत्राचा विस्तार झालेला आहे, सेवा क्षेत्रांची वृद्धी झालेली आहे आणि त्याच्यामुळं आता कृषी क्षेत्रातला जो रोजगार आहे तो हळूहळू उद्योग क्षेत्राकडून, उद्योग क्षेत्राकडून तो सेवा क्षेत्राकडे आता काय झालेला आहे, वळलेला आहे. म्हणजे कृषी क्षेत्रावर उपजीविका करणाऱ्याचं जे प्रमाण आहे, रोजगाराचं प्रमाण आहे, ते हळूहळू हळूहळू ते कमी झालं आहे आणि त्याचं स्थलांतर हे आता सेवा क्षेत्राकडे वळलेलं आहे. जसं आपण पाहतो की व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण झाला आहे, हॉटेल व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार झाला आहे, वाहतूक असेल, साठवणूक असेल, दळणवळण असेल, बँकिंग असेल, विमा असेल, स्थावर मालमत्ता असेल, सामुदायिक आणि व्यक्तिगत सेवा म्हणजे बांधकाम असे क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, शेअर मार्केट असेल किंवा चित्रपट व्यवसाय देखील असेल, जाहिरात असेल, अशा अनेक जे क्षेत्र आहेत की जे सेवा पुरवतात.
आणि सेवा पुरवत असल्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये मोठ्या फार प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण जर विचार जर केला तर शेती क्षेत्रातला जे काय रोजगाराचं जे प्रमाण आहे ते शेती क्षेत्रातलं रोजगाराचं प्रमाण हे घटत चाललेलं आहे. परिणामी सेवा क्षेत्राच्या मध्ये हे रोजगाराचं प्रमाण हे सातत्याने वाढत जात असलेलं आपल्याला दिसून येतं. दुसरी गोष्ट आपल्याला सांगता येते की सेवा क्षेत्रामध्ये रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असल्यामुळं काय होत चाललेलं आहे की उत्पन्न वाढत चाललेलं आहे, लोकांची उपभोग पातळी किंवा उपभोग मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे दारिद्र्य रेषेखाली जीवन जगणाऱ्या लोकांच्या जे प्रमाण आहे हे प्रमाण देखील हळूहळू हळूहळू काय होत चाललेलं आहे, घटत चाललेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे सेवा क्षेत्राच्या विकासामुळं देशातील मध्यमवर्गीयांच्या संख्येमध्ये, म्हणजे गरीब होते आता तर मध्यमवर्गीयांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि मध्यमवर्गीयांची संख्या वाढत चाललेली असल्यामुळं त्यांची मागणी, विविध वस्तू आणि सेवांची मागणी त्यांची वाढत चाललेली आहे आणि गरीब लोकांना रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होत असल्यामुळे त्यांच्याही उत्पन्नामध्ये वाढ होत चाललेली आहे. त्याच्यामुळे दारिद्र्याच्या समस्या ज्या आहेत ज्या तीव्र होत होत्या तर त्या दारिद्र्याच्या समस्या या सेवा क्षेत्राच्या वृद्धीमुळं किंवा सेवा क्षेत्राच्या विस्तारामुळं त्या दारिद्र्याच्या ज्या समस्या आहेत त्या तीव्र होत्या तर त्या आता मंदावलेल्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. त्याच्यानंतर सेवा क्षेत्रामध्ये आपण जर विचार जर केला तर उत्पन्न विषमतेमध्ये देखील घट करण्यामध्ये या सेवा क्षेत्राची भूमिका महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. भारताच्या श्रमिकाचा अतिरिक्त पुरवठा, म्हणजे भारतामध्ये श्रमिकाचा अतिरिक्त पुरवठा, कारण भारताच्या लोकसंख्येचा आता जर विचार जर केला तर जवळपास आपल्या देशाची लोकसंख्या 142 कोटीच्याही वर गेलेली आहे, म्हणजे एवढी देशांची लोकसंख्या आहे. आणि त्याचा जर विचार जर केला तर भारतामध्ये श्रमिकांचा पुरवठा हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि दुसऱ्या बाजूने म्हणजे एका बाजूने श्रमिकाचा पुरवठा मोठ्या फार प्रमाणामध्ये, परंतु तेवढ्या प्रमाणात लोकांना रोजगार जसं आपण म्हणतो तेवढ्या प्रमाणामधल्या लोकांना रोजगार अवेलेबल होत नाही. आणि तो रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची लागते गुंतवणूक, आणि गुंतवणुकीसाठी लागतं ते भांडवल. म्हणजे भांडवलाचा पुरवठा भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे गुंतवणूक करण्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी. मग कोणत्या क्षेत्रामध्ये नेमकी गुंतवणूक करावी, भांडवल कुठं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर श्रमिकांचा अतिरिक्त पुरवठा आहे, पण म्हणजे पुरवठा भरपूर आहे पण मागणी कमी आहे. मग अशा वेळेला काय होतं, पुरवठ्याचं डिव्हॅल्युएशन होतं, म्हणजे श्रमिकांचं म्हणजे कमी किमतीमध्ये देखील श्रमिक मग काम करायला तयार होतात, पण त्याच्यावर त्यांच्या विकासामध्ये वाढ होते असं नाही, फक्त जीवन जगण्यापुरतं तेवढं त्यांना उत्पन्न प्राप्त होतं, विकासासाठी त्याचा कुठल्या प्रकारचा फायदा होत नाही. परंतु सेवा क्षेत्राचा व्यवसाय सुरू करत असताना कमी भांडवल लागतं, तसेच कमी जागेमध्ये व्यवसायाची सुरुवात आपल्याला करता येते. आणि कौशल्य जर पुरवलं तर कौशल्य त्याला जर पुरवलं तर सेवा त्यांना मोठ्या फार प्रमाणामध्ये पुरवता येऊ शकतात. म्हणजे सेवा क्षेत्रामध्ये कमी भांडवल वापरून मोठ्या फार प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती करणं शक्य आहे. त्याच्यामुळं श्रमिक वर्ग जो आहे त्या श्रमिक वर्गाच्या उत्पन्न पातळीमध्ये वाढ होऊ शकते आणि श्रमिकांच्या उत्पन्न पातळीमध्ये वाढ झाली की म्हणजे अर्थातच गरीब लोक जे आहेत ते आर्थिकदृष्ट्या काय होतात, सक्षम होतात आणि उत्पन्न आणि संपत्ती मग त्याच्यामुळे काय होतं, गरिबांनाही उद्योग व्यवसाय करण्याची संधी प्राप्त होते आणि मग त्यांना रोजगार प्राप्त होतो, त्यांनाही देखील उत्पन्नाची प्राप्ती होते. म्हणजे संपत्तीच्या वाटपामधली जी विषमता होती ती विषमता आता ह्या सेवा क्षेत्राच्या वाढीमुळं किंवा सेवा क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारित झालेलं असल्यामुळं त्या उत्पन्न वाटपातील जी काही विषमता आहे ती उत्पन्न वाटपातील विषमता त्या ठिकाणी कमी झालेली आहे. भारतासारख्या भांडवल टंचाई असणाऱ्या देशामध्ये आर्थिक विषमतेची तीव्रता जर कमी करायची असेल तर आपल्याला उत्पन्न वाटपातील विषमता आपल्याला कमी करावी लागेल आणि ही विषमता जर कमी करायची असेल तर आपल्याला सेवा क्षेत्राची भूमिका जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वपूर्ण ठरते. म्हणजे सेवा क्षेत्रामुळे काय होतं की लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी त्या ठिकाणी निर्माण होतात, लोकांना छोटा मोठा उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी सुरू करता येऊ शकतो आणि त्याच्यामधून रोजगार निर्मिती होऊ शकते. त्यानंतर आपल्याला सांगता येतं, संतुलित प्रादेशिक विकास जर साध्य करायचा असेल तर सेवा क्षेत्राची भूमिका त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. म्हणजे भारतामध्ये ज्या विविध राज्यांमध्ये किंवा राज्या राज्यांमध्ये जो काही विकासाच्या बाबतीमध्ये जो काही असमतोल आहे तो असमतोल, त्याचबरोबर शहरी आणि ग्रामीण भागामधला विकासातला प्रादेशिक असमतोल, तसंच देशातल्या ग्रामीण आणि शहरी भागामध्ये मधला जो असमतोल जर आपल्याला जर दूर करायचा असेल तर सेवा व्यवसाय जर आपण विकसित जर केला तर प्रादेशिक असमतोल कमी होण्यास त्या ठिकाणी मदत होऊ शकते. म्हणजे त्या माध्यमातून काय होतं की समजा दोन राज्यामध्ये, आता समजा भारताचा विकास झालेला आहे असं आपण म्हणूया की भारतामध्ये विकास वारं चाललेला आहे, तर हे सगळ्या राज्यांमध्ये सारख्या प्रमाणामध्ये आहे का? हे सगळेच राज्य विकासाच्या बाबतीमध्ये टॉप आहेत का? नाही. निसर्गाने प्रत्येक राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची विविधता निर्माण करून दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक राज्याचा विकास हा सारख्याच प्रमाणामध्ये होऊ शकत नाही, विकासामध्ये असमतोल निर्माण होऊ शकतो. शहरी क्षेत्राचा विचार केला तर ग्रामीण भागाचा विचार जर केला तर शहरी क्षेत्र हे विकसित आहे, तुलनेने ग्रामीण भाग हा मागासलेला आहे. मग अशा जे काही मागासलेल्या क्षेत्रामध्ये, राज्यामध्ये, भागांमध्ये जर कमी भांडवलामध्ये, कमी जागेमध्ये जर अशा प्रकारचे आपण सेवा क्षेत्र विस्तारित केले तर सेवा क्षेत्राला जर प्राधान्य जर दिलं तर त्याच्यामध्ये काय होतं की जे काही रिजनल डिस्पॅरिटीज आहेत, जे सेक्टरल डिस्पॅरिटीज ज्या आहेत तर ती त्या ठिकाणी कमी होऊ शकते आणि ज्या माध्यमातून देशाचा संतुलित विकास आपल्याला करणं शक्य होऊ शकतं.
म्हणून सेवा क्षेत्राच्या या कार्यव्यवहाराचा विस्तार जर मोठ्या प्रमाणामध्ये जर झाला तर मागास भाग असेल किंवा ग्रामीण क्षेत्र असेल तर ते विकसित होऊ शकते. आणि त्या ठिकाणी विकसित झाल्यामुळं जो दोन भागामधला जो असमतोल आहे विकासाच्या बाबतीमधला, तर तो त्या ठिकाणी कमी होण्यास मदत होऊ शकते. म्हणजे संतुलित प्रादेशिक विकास जो आहे तो ह्या सर्व्हिस सेक्टरच्या निर्मितीमुळं, विस्तारीकरणामुळं शक्य आहे. त्याच्यानंतर आहे व्यवहार तोलामध्ये जी काही समस्या आहे तर तीही दूर करू, म्हणजे दूर करता येऊ शकते. जसं आपण म्हणतो बॅलन्स ऑफ पेमेंट किंवा बॅलन्स ऑफ ट्रेड, याच्यामध्ये जर इम्बॅलन्स जर निर्माण जर झाला, कारण कुठल्याही कारणाने इम्बॅलन्स होऊ शकतो, तर त्याच्यामध्ये जर आपल्याला बॅलन्स करायचा असेल तर आपल्याला सेवा क्षेत्राला प्राधान्य देणं गरजेचं आहे, त्याला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. जसं आपण पाहिलं की स्वातंत्र्याच्या नंतरच्या कालखंडामध्ये भारतामधला जो का व्यवहार तोलाचा जर विचार जर केला तर दृश्य वस्तूच्या निर्यातीच्या तुलनेमध्ये आपल्याला दृश्य वस्तूच्या आयातीचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेलेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये ह्या बॅलन्स ऑफ ट्रेडमध्ये काय झालं आहे की आपण वस्तूच्या निर्यातीच्या ऐवजी आपण आयात मोठ्या प्रमाणामध्ये केली आहे, म्हणजे जे काही दृश्य स्वरूपामध्ये आहे. कारण की आयात ही दोन वस्तूची होत असते, एक दृश्य वस्तू आणि सेवा आणि दुसरं अदृश्य वस्तू आणि सेवा. मग त्याच्यापैकीच्या आपण दृश्य वस्तूंच्या बाबतीमध्ये आपली काय झाली, निर्यात ही कमी झालेली आहे आणि आयात आपली जास्त झालेली आहे. म्हणजे आयात कमी म्हणजे आयात जास्त आणि निर्यात कमी, याच्यामुळे काय होतं की आपला व्यवहार तोलामध्ये तोट निर्माण होऊ शकतो, तोटा येऊ शकतो, म्हणजे व्यवहार तोलामध्ये तूट निर्माण होऊ शकतं. आणि ही तुटीची समस्या गंभीर आहे. आपण दुसऱ्या देशाला पाठवायचं कमी म्हणजे निर्यात करायची कमी आणि दुसऱ्या देशाकडनं आयात करायचं जास्त, म्हणजे आपला उत्पन्न कमी आणि खर्च जास्त. याचा परिणाम कशावर होतो? आपल्या भांडवली खात्यावर होतो, आहे का नाही? कॅपिटल अकाउंटवर होऊ शकतो. म्हणून आपलं काय असलं पाहिजे, आपल्या व्यवहार तोलामध्ये जे काही बॅलन्स ऑफ पेमेंट आहे तर त्या बॅलन्स ऑफ पेमेंटमधली एक बाजू जी आहे आपलं भक्कम असली पाहिजे, म्हणजे निर्यातीची बाजू. निर्यात जर मोठ्या प्रमाणामध्ये वाढली तर तुलनेने आपली आयात हळूहळू हळूहळू कमी होते आणि आयातीवरचा होणारा जो काही खर्च आहे तर तो खर्च त्या ठिकाणी कमी होऊ शकतो. आणि म्हणून अलीकडच्या जवळपास 3-4 दशकामध्ये आपण जर सेवा क्षेत्राकडे जर पाहिलं तर सेवा क्षेत्रामध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे. आणि ह्याच्यामुळं काय झालं, आपल्या देशातून निर्यातीचं जे प्रमाण आहे हे निर्यातीचं प्रमाण सातत्याने वाढत गेलेलं आहे. आयात कमी झाली असं नाही, पण निर्यात आपली पटीने वाढलेली आहे आणि निर्यातीपासून मोठ्या फार प्रमाणामध्ये आपल्याला परकीय चलनाची प्राप्ती झालेली आहे. आणि परकीय चलनाच्या प्राप्तीमुळे काय झालं की आपल्याला व्यवहार तोलामध्ये जी डेफिसिट निर्माण झालेली होती तर ही डेफिसिट आपल्याला भरून काढता आली.
आणि म्हणून नेहमीच जर व्यवहार तोलामध्ये तूट निर्माण झाली, बॅलन्स ऑफ पेमेंटमध्ये तूट निर्माण झाली, बॅलन्स ऑफ ट्रेडमध्ये जर तूट निर्माण जर झाली, तर ही तूट भरून जर काढायची असेल तर आपल्याला निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि निर्यातीला जर प्रोत्साहन जर द्यायचं असेल तर आपण सेवा क्षेत्राकडं आपण जास्त भर दिला पाहिजे. म्हणजे सेवा क्षेत्राकडे जर आपण जास्त जर भर जर दिला किंवा सेवा क्षेत्राला जर आपण प्रोत्साहन जर दिलं तर आपण निर्यात वाढू शकतो. आता निर्यात जर वाढवायची असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपला अंतर्गत उपभोग आपण कमी केला पाहिजे. जर आपला अंतर्गत उपभोग जर कमी जर केला तर निर्यातीसाठी आपल्याला शिल्लक राहील वस्तू आणि सेवा त्या ज्या दृश्य स्वरूपामध्ये आहे. परंतु आपला अंतर्गत उपभोग जर जास्त असेल तर मग त्या निर्माण केलेल्या वस्तू आपल्यालाच लागतील उपभोगायला, बाहेर मग आपण काय निर्यात करेल? त्यासाठी आपण अंतर्गत उपभोगावर आपण काय केलं पाहिजे, नियंत्रण ठेवून आपल्या निर्यातीमध्ये वाढ केली पाहिजे. आणि म्हणून हे सगळं शक्य होऊ शकतं. म्हणून हे सेवा क्षेत्रामुळं हे आता बहुतांश प्रमाणामध्ये शक्य झालं. म्हणून एक 2-3 दशकाचा जर विचार जर केला तर सेवा क्षेत्राची भूमिका फार महत्त्वपूर्ण ठरलेली आहे, कारण की त्याच्यामुळे आपलं निर्यातीचं प्रमाण वाढलेलं आहे, वस्तू आणि सेवा निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला परकीय चलनाची प्राप्ती देखील मोठ्या प्रमाणामध्ये होण्यास मदत झाली आहे. त्याच्यानंतर आपल्याला सांगता येते की या सेवा क्षेत्रामुळे तांत्रिक विकासाला देखील चालना मिळाली आहे. आता पूर्वी काय होतं, सेवा क्षेत्राच्या विकासामुळे भारतामध्ये आपण नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर आपण करत आहोत. पूर्वी आपण ऑनलाईन वापरत नव्हतो, कोणाला ऑनलाईन पण माहीत नव्हतं की ऑनलाईन वस्तू. आता बहुतांश लोकांना ऑनलाईन शॉपिंग माहिती नव्हती, ऑनलाईन खरेदी पर्यंत माहीत नाही, ज्याला माहीत होतं त्यांनाच माहीत. पण बराचसा भाग असा होता की त्याला ऑनलाईन पद्धतीने आपल्याला काही शॉपिंग करता येऊ शकते, काही व्यवहार पूर्ण करता येऊ शकतात, त्याचं ज्ञान लोकांना नव्हतं. परंतु आता तंत्रज्ञानाच्या वापरामुळे काय झालं आहे की ऑनलाईन व्यवहाराला चालना मिळालेली आहे. लोक आता इंटरनेट मोठ्या प्रमाणामध्ये वापरलं आहे, आहे का नाही? पूर्वी लोकांकडं मोबाईल फोन नव्हते, आता भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल फोन आता मोठ्या प्रमाणामध्ये लोक वापरू लागलेले आहेत. आणि ह्या मोबाईलच्या सहाय्याने, या माहिती तंत्रज्ञानामुळं, या गॅजेटमुळं अनेक प्रकारच्या सेवा आता दिल्या जातात आणि त्याच्यामुळे लोकांना इथं विकासाला देखील संधी प्राप्त झाली. दळणवळण असेल, व्यापार असेल, तंत्रज्ञान मध्ये म्हणजे तंत्रज्ञानाचा स्वीकार असेल, आहे का नाही, माहिती तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये बँकिंग असेल, विमा असेल, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आता काय झालं आहे, आता ऑनलाईन पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये वाढला, तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. ह्याच्यामुळे काय आलं, तंत्रज्ञानाच्या वापरामुळे गैरप्रकाराला आळा बसलेला आहे.
आणि तंत्रज्ञानाच्या वापरामुळं कमी वेळेमध्ये जास्त कामं होऊ लागलेत, व्यवहारामुळं कमी वेळेमध्ये जास्त व्यवहार होऊ लागले, वेळेची बचत झालेली आहे, खर्च कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळं कार्यक्षमता आणि उत्पादकता लोकांची वाढलेली आहे, व्यवहारामध्ये पारदर्शकता निर्माण झालेली आहे आणि आर्थिक व्यवहारांची गती देखील वाढलेली आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याला सांगता येतं की उत्पादन खर्चामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे आणि उत्पन्नाचे स्रोत मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे. इंटरनेटच्या व्यापारामुळं व्यवहाराचं जे काही कार्यक्षेत्र आहे हे आता विस्तारलेलं आहे आणि ग्राहकाला सेवा प्राप्त करून देण्यासाठी आता त्रास देखील मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. नसता पूर्वी काय व्हायचं, लाईट बिल भरायचं म्हटल्यानंतर जिथं लाईट बिल भरणं असेल तिथं जावं लागायचं. आपल्याला कुठं जर प्रवास करायचा असेल तर जिथं रिझर्वेशन बुकिंग केलं जातं त्या ठिकाणी आपल्याला जावं लागत होतं. म्हणजे आता प्रत्यक्ष व्यवहार करण्यासाठी प्रत्यक्ष ठिकाणी आपल्याला जावं लागत होतं. परंतु आता तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. आता आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. आपल्याकडं भ्रमणध्वनी, मोबाईल, आपल्याकडे चांगल्या प्रकारचं गॅजेट आपल्याकडे प्राप्त झालं आणि या गॅजेटच्या माध्यमातून आपण आता घर बसल्या बसल्या जागी आपण सगळ्या प्रकारचे व्यवहार आपण करू लागलेलो आहोत. आणि आता ह्याच्यामुळं आणि त्या सर्व्हिस प्रोव्हाइड करणारे जे काही लोक आहेत, कारण की घरी बसणारा माणूस लाईट बिल भरू शकतो, म्हणजे तो ॲप चालवणारीची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी त्यांना लोक मोठ्या प्रमाणात रोजगार मिळतो. तर तिथं सेवा क्षेत्र विस्तारित झालेलं आहे. म्हणजे एकाच गॅजेटवर अनेक प्रकारच्या सेवा हा त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात आणि त्याच्यामुळे सेवा क्षेत्राची जी भूमिका आहे ती आर्थिक विकासामध्ये महत्त्वपूर्ण अशा प्रकारची ठरली आहे. सेवा क्षेत्रामुळे पायाभूत सुविधा आणि दळणवळणाच्या सेवा देखील विस्तारलेल्या आहेत. जसं आपण पाहतो की वाहतूक आणि दळणवळण सुविधांच्या बाबतीमध्ये पायाभूत सुविधांच्या विकासामध्ये, त्याच्या विस्तारामध्ये, त्याच्या व्यवस्थापनामध्ये सेवा क्षेत्राची भूमिका फार महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. भारतासारख्या विकसनशील देशामध्ये आता आपण पाहतो की बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरला फार महत्त्वाचं स्थान आहे, कारण की कोणत्या देशाचा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक सर्वांगाने जर विकास करायचा असेल तर त्या ठिकाणी पायाभूत सुविधांना महत्त्वाचं स्थान दिलं जातं, कारण पायाभूत सुविधांशिवाय कोणत्या देशाच्या आर्थिक विकासाला चालना मिळत नाही. मग त्यामध्ये वाहतूक असेल, दळणवळण असेल, दळणवळण क्षेत्राचा भारताच्या स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाचा जर विचार जर केला तर 5 2006 आणि 7मध्ये 8% त्याचा कंट्रीब्युशन होतं, तर 17 आणि 18मध्ये ह्याचा वाटा हा 8.7% झालेला आहे. म्हणजे ह्याच्यावर एक गोष्ट लक्षामध्ये येते की पायाभूत सुविधा ह्या सेवा आहे, दळणवळण ह्या सेवा आहे आणि याला एकत्रितपणे आपण पायाभूत सुविधा असं म्हणतो. म्हणजे पायाभूत सुविधांचा विकास आणि विस्तार झाल्यामुळं देशाच्या विकासाला चालना मिळण्यास मदत झाली आणि हे क्षेत्र दिवसेंदिवस विस्तारले जात आहे. म्हणून पायाभूत सुविधांची भूमिका फार महत्त्वाची. त्याच्यानंतर आपल्याला सांगता येईल की जे लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड आहे, जीवनमानाचा जो काही दर्जा आहे तो दर्जा आता उंचावलेला आहे.
कोणत्या देशाच्या सर्वांगीण आर्थिक विकासामध्ये महत्त्वपूर्ण जर घटक कुठला असेल तर तो शिक्षण. शिक्षण हे एक अशा प्रकारचं वेपन्स आहे की ते वेपनाचा वापर जर प्रभावी आणि पारदर्शक आणि प्रामाणिकपणे जर केला तर सर्वांगीण विकास करण्यामध्ये हे महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं साधन आहे, एक हत्यार आहे शिक्षण. म्हणून हे शिक्षण सगळ्यांना मिळालं पाहिजे. आरोग्य, चांगल्या प्रकारच्या आरोग्याची मागणी समाज करत असतो आणि त्या समाजाच्या त्या निरोगी आरोग्याची मागणी पूर्ण करण्याची जबाबदारी ही सरकारची असते. म्हणजे चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं आरोग्य मिळालं पाहिजे, चांगल्या प्रकारच्या वाहतुकीच्या सोयी असल्या पाहिजे, दळणवळणाच्या सोयी असल्या पाहिजे. या क्षेत्राचा सध्या विकास झालेला आहे, विस्तार पावलेला आहे आणि त्याच्यामुळं सेवांच्या दर्जामध्ये देखील सुधारणा झाली. लोकांना चांगल्या प्रकारचा दर्जा पाहिजे, म्हणजे दर्जाच्या सुविधा लोकांना पाहिजे. जेवढ्या चांगल्या प्रकारच्या सेवा आणि त्या सेवेमधला दर्जा हा चांगला असेल अशा प्रकारच्या सेवांना लोक मागणी करतात आणि त्याच्यामुळं मग काय होतं, संशोधनाला चालना मिळते, जीवनमानाचा विकास होतो, कौशल्य सुधारू शकतो, तंत्रज्ञानाचा विकास होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी या पायाभूत सुविधांमुळं होऊ शकतात आणि त्याच्यामुळे जीवनमानाचा जो दर्जा आहे तो जीवनमानाचा दर्जा सुधारू शकतो. आर्थिक विकासामध्ये वाढ होऊ शकते आणि आर्थिक विकासामध्ये वाढ झाल्यामुळं लोकांच्या राहणीमानाचा जो पातळी आहे, जो जीवनमानाचा जो दर्जा आहे तो दर्जा उंचावला जाऊ शकतो. त्यामुळे जो ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आहे, मानव विकास निर्देशांक जो आहे, त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. का जागतिक स्तरावर देशातील लोकांचं जीवनमान किती चांगलं आहे यावरून त्या देशाचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स ठरत असतो आणि त्या ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सवरनं तो देश विकसित आहे का नाही हे देखील त्या ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सवरनं मोजलं जातं. आणि म्हणून ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये देखील वाढ होऊ शकते सेवा क्षेत्रात. 1991च्या नंतरचा विचार जर केला तर शिक्षणाचं क्षेत्र, आरोग्य यांच्यामध्ये अतिशय जलद गतीने बदल झालेले आहेत आणि त्याच्यामुळे जो मानव निर्देशांक जो आहे तो मानव विकास निर्देशांक जो हळूहळू हळूहळू त्याच्यात वाढ झाली आहे. म्हणून आपल्याला एकत्रितपणे आपल्याला सांगता येतं की भारताच्या या आर्थिक विकासामध्ये सेवा क्षेत्राची जी भूमिका आहे, ही सेवा क्षेत्राची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण राहिलेली आहे, ही आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट करता येते. म्हणून सेवा क्षेत्र ही देशाच्या आर्थिक विकासाला चालना देणारं सध्याचं अतिशय महत्त्वाचं असं क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रामुळं आपल्या आता परकीय व्यापारामध्ये, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये देखील आता वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे आपला व्यवहार तोल सुधारलेला आहे. परकीय भांडवल मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये येऊ लागलं आहे आणि तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागला आहे. आणि येत्या काही कालखंडामध्ये या सेवा क्षेत्राच्या या भूमिकेमुळं आपल्या देशाची अर्थव्यवस्था सुद्धा जागतिक स्तरावर नावारूपास येणारी एक टॉप थ्रीमधली एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारची अर्थव्यवस्था ही आता तयार होणार आहे. यानंतरचा आपण दुसरा भाग पुढल्या लेक्चरमध्ये आपण पाहूया. Thank you.